नमस्ते. सरिया सरिया नमस्ते.
सहा वर्ष ना, सात.
या ठिकाणी नाव नोंदणी, केस पेपर दिला जातो का सर?
हा.
काय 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 घेता तुम्ही त्यामध्ये?
त्यांच्याकडं त्यांचं ऑनलाईन आता आबा चालू केले आपण.
बरं.
आबा म्हणजे ऑनलाईन पेपरसाठी त्यांची नोंदणी केली जाते, रजिस्ट्रेशन केलं जातं आणि आल्यानंतर मग त्यांनी पेशंटने आपलं स्कॅन करायचं क्यू आर कोड आणि त्याच्यावरून आपलं पी सीवरून आपलं पेपर येतो त्यांचा Online.
ना. बरं. स्टेट पब्लिक. Okay.
का ठेव यवतमाळ ठेव हा पाठे.
एम सी आर कक्ष, इंजेक्शन कक्ष. यवत ग्रामीण रुग्णालयामध्ये नागरिकांसाठी काय काय सुविधा उपलब्ध आहेत या संदर्भामध्ये आज आपण अ, माहिती घेणार आहोत. या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांसाठी अनेक सुविधा, उपचार या केले जातात. थोड्याच वेळामध्ये यवत या ठिकाणी नवीन एक सेंटर चालू होणार आहे.
मोफत डायलिसिस सेवा केंद्र, ग्रामीण रुग्णालय यवत. हे डायलिसिस सेंटर आहे. यवत पंचक्रोशीतील आणि दौंड तालुक्यातील सर्व नागरिकांसाठी इथं सुविधा उपलब्ध केलेली आहे. याचा सर्व नागरिकांनी अवश्य लाभ घ्यावा. दौंड तालुक्यातल्या लोकांना फार डायलिसिससाठी दूरवर जावं लागतं, तर ती सुविधा या ठिकाणी आज उपलब्ध झाली आहे. ग्रामीण भागातल्या लोकांसाठी चांगली सुविधा आहे.
ह्याच्यात दोन तीन होणार. एच बी हे दोन चार टेस्ट.
तिथं कोण
ए वाघोले आपलं जरा
केस पेपर
गावाले वाघोले मोबाईल मोबाईल.
अरे
वागवले तुमच्या गावाले
वाघोले पण आणि
ह्यांचं काय ह्यांचं काय म्हणले?
लिहिलं का?
बसतो ना.
शहाण्णव
दोघं आहेत ना? गावाले नंबर गावाले.
लिहिलं की नाही लिहिलं?
तुम्ही रावचेत का? राहुल दादा.
सर, नाव सांगा ना.
संदीप दत्तात्रय नवले करा.
संदीप नवले.
कधीच आहे? केस पेपर द्या.
यवत ना राहुल.
राहू का यवत?
संदीप दत्तात्रय राव राव ते काढता नका व्हिडिओ घेऊ.
नाही नाही, राहू का यवत?
चाचपणी नको, चाचपणी म्हणल्यावर सगळे झाले. अगदी बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. सगळी चेकअप झाली पाहिजे.
हो.
अध्यक्षांचा आज वाढदिवस पण आहे.
हा, संदीप सोनवणे यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने हा कार्यक्रम होत आहे.
आदित्य झाले पूर्व. मी मला अजून तुझ्या जवळ येतोय, तुम्हाला अर्धा शुभेच्छा देतील असं वाटतं तुम्हाला.
ऐका ना सर, काय झालं, सकाळ व्हॉट्सअपच खोललं नाही मी.
तू आता पाहिलं गेलं मला माहिती आहे. मी पण मी पण नेताजी
दौंड तालुका सोशल मीडिया या पत्रकार संघाच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
गौरव, त्यांच्याकडे केस, तुझ्याकडे केस पेपर आहे त्यांचा, तो देतो का?
याच्यामध्ये काय काय तपासणी केली जाणार मॅडम?
सगळं C B C, sugar, fasting B P, lipid profile, H B A one C, L F T, R F
sir sir
ज्याचं झालेलं नाही ना.
T सगळं.
बर.
घ्या ना एक
सर, तुम्ही काय खाल्लं होतं?
नाही काय नाही काय
करताना
नाश्ता वगैरे काय केलेलं नाही.
सर, आता तुम्हाला तीन नंबरला जायचंय, बीपी चेक करायचा आणि मग शेजारी
महिन्यातून तपासणी
शेजारी ई सी जी.
आमची
काय
तुमच्याकडे द्यायचं का पहिल्यांदा डायरेक्ट?
डायरेक्ट पण ते नंबर बघा कसा लागतोय. मॅडम तुम्ही जा तीन नंबरला, चेक होईल. आता त्यांच्या बरोबर जायचंय का? बैठना पड़ेगा, दस मिनट तो बैठना पड़ेगा. पेशंट
तुम्हाला बीपीचा काय त्रास आहे का?
ठेवलं होतं
हे कसं राहतं माहिती आहे का? बॉर्डर लाईन तुम्ही आता जे धावपळ केली तर ऐंशी पासून नव्वद पर्यंत रेंजमध्ये आहे.
त्यांनी नाही पाय सुजल्यात आणि छातीत जळजळ करत.
तर त्या रेंजमध्ये तुमचा बॉर्डर लाईन आहे. जर आपण जास्त धावपळ करून डायरेक्ट इथं आलो तर थोडंसं जास्त येतो. त्याच वेळेस जर आपण बाहेर बसलेलो असलो, थोड्या पाच दहा मिनिटांनी आलो, नंतर मग दहा मिनिटं बसून जर परत आलो तर तुमचा फरक थोडासा कमी येणार. हां, तुम्हाला बीपीचा त्रास आहे का?
गोळ्या लिहिल्या आणि रिपोर्ट रक्ताचा
तुमचा खूप जास्त आलाय. सगळ्यात जास्त तुमचा आलाय.
हे ठेव का माझ्याकडं?
सर्वात जास्त आता सर्वांपेक्षा जास्त तुमचा आलेला आहे. आपण परत एकदा बघू, नाहीतर परत पाच मिनिटं बाहेर बसा. डायरेक्ट आता धावपळ करत तरी पण थोडंसं वाढलेलं असतं. थोड्या वेळात परत बघू. हा,
किती किती आहे सर आता बीपी त्यांचा?
त्यांचा आता वन सेव्हन्टी हंड्रेड आलेला होता.
मग
परत रिकाउंट करतो एकदा.
हाय बीपी. हा, जास्ती टेन्शन घेऊ नका, बीपी वाढतो. हा, या कक्षामध्ये काय केलं जातं?
या कक्षामध्ये बी पी शुगर ज्या पेशंटला आहे अशा पेशंटचं मंथली जे आहे त्याचा फॉलोअप घेतला जातो. अशा पेशंटला प्रत्येक महिन्याला येऊन एक महिन्याच्या गोळ्या घेऊन जायच्या असतात. त्याचा फॉलोअप असतो, त्याचं पोर्टल भरायचं असतं, त्याचा बी पी किती आहे, शुगर किती आहे, कंट्रोल आहे, अनकंट्रोल आहे, याचं समुपदेशन केलं जातं. तसंच त्या पेशंटला डाएट काय घ्यायचं आहे हे डाएट पण सांगितलं जातं.
असं, ओके ओके. स्वीकरण विभाग एक्सरे.
हा, हे सरकाराचं आहे.
आज या ठिकाणी सोमवारी यवत प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा यवत प्राथमिक रुग्णालय या ठिकाणी आमच्या दौंड तालुका प्रिंट व डिजिटल मीडिया पत्रकार संघाच्या माध्यमातून पत्रकारांसाठी आवश्यक असणाऱ्या विविध शारीरिक तपासण्या करण्याचे या ठिकाणी शिबिर आयोजित केलं होतं. त्या शिबिरामध्ये सर्वच सहकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. तसंच त्याचप्रमाणे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अनेक अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी सहकार्य केलं. मी या सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि खरं तर या कार्यक्रम हा आमच्या राज्याचे संघटनेचे अध्यक्ष सुनील नाना जगताप, माननीय दा जनार्दन दांडगे साहेब यांच्या प्रेरणेतून हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. जगताप या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन दोन शब्द बोलतो.
उपस्थित पत्रकार मित्रांनो आणि यवत ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक कटकी सर, आमचे राज्याचे उपाध्यक्ष बाबूशेठ काळभोर, सचिव संजयजी बोडके, खजिनदार विजयशेठ काळभोर, या तालुक्याचे अध्यक्ष संजयजी सोनवणे आणि त्यांचे सर्व सहकारी, या दौंड तालुका प्रिंट व डिजिटल मीडिया पत्रकार संघाच्या निर्मितीमध्ये पुढाकार घेतलेले आमचे संतोषजी जगताप आणि त्यांचे सर्व सहकारी, आज तालुक्याचे अध्यक्ष संदीप सोनवणे यांचा वाढदिवस. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी दौंड तालुका पत्रकार प्रिंट व डिजिटल मीडिया पत्रकार संघाच्या वतीने पत्रकारांच्या आरोग्याची तपासणी करण्यासाठीचं शिबिर आयोजित केलं. सर्वप्रथम त्या उपक्रमाबद्दल मी संघटनेच्या वतीने त्यांना मनापासून धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो आणि दरवर्षी त्यांनी अशाच पद्धतीने आपल्या पत्रकार मित्रांची काळजी घेण्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवत संघटनेचे पत्रकार अधिक शारीरिकदृष्ट्या कसे मजबूत राहतील याची काळजी घेत आपली संघटना मजबूत करायची. आपल्याला शासकीय रुग्णालयाच्या माध्यमातून सोयीसुविधा देण्यासाठी कटकी सरांसारखे डॉक्टर उपलब्ध होतील, राहतील आणि ते आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधाही देतील, आपण शंका बाळगायचे कारण नाही. परंतु आपण जर नैसर्गिक जे आपलं दैनिक हालचाल आहे त्याच्यामध्ये जर नैसर्गिकता ठेवली तर निश्चितपणाने आपले आजार कमी होतील. कारण आपण प्राणीमात्रामध्ये बघतो, प्राणीमात्रांना सुद्धा आजार होतात, परंतु त्यांना त्याचं एक नॉलेज दिलेलं असतं की ते त्याच पद्धतीने नैसर्गिक उपचार करून घेत त्या आजारावर मात करतात. आपणही निसर्गाच्या विरुद्ध जर गेलो तर आपले आजार बळवतील आणि निसर्गाबरोबर आपण आपल्याच शरीरामध्ये जे काही घडवलेली यंत्रणा आहे त्याच्या आधाराने जर आपण कार्यरत राहिलो तर निश्चितपणाने आपले आजार कमी राहतील, कमी होतील आणि आपलं शरीर तंदुरुस्त राहील अशी मला मनोमन इच्छा, अपेक्षा वाटते. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा आरोग्याच्या दृष्टीने मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आपलं आरोग्य आणि आपलं दैनंदिन चलनवलन अतिशय योग्य पद्धतीने राहो अशी अपेक्षा व्यक्त करतो, शुभेच्छा देतो आणि थांबतो. या निमित्ताने तालुक्याचे जे अध्यक्ष आहेत संदीप सोनवणे, त्यांचा वाढदिवस आहे. राज्य संघटनेच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सन्मान करतोय विठ्ठलाची मूर्ती देऊन. संदीप सोनवणे यांनी त्या मूर्तीचा स्वीकार करून हो या या.
लोणकर. हा, लोणकर. आता बरं बघू, राहुलजी, मी हे करतो तुम्हाला. होय. बरं बरं बरं, सांगते सांगतो. उद्या होईल का उद्या?
नमस्कार. इथं उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू आणि उपस्थित असलेले सर्व अतिथी यांचं मी स्वागत करतो. आज या ठिकाणी आपलं सर्वांची आरोग्य तपासणी या उद्देशाने आपण एकत्र आलो आहोत. तर हे खूप चांगला असं उद्दिष्ट आहे. प्रत्येकानं आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. शक्यतो चाळीसी नंतर आपण आपल्या सगळ्या blood test, C B C असेल, लिपिड प्रोफाईल असेल, थायरॉइड टेस्ट असेल किंवा डायबिटीसच्या टेस्ट असतील, फास्टिंग शुगर असेल, ब्लड प्रेशरच्या टेस्ट असतील, ई सी जी असेल, एक्सरे असेल, या सगळ्या बेसिक गोष्टी आपण वर्षातून एकदा केल्याच पाहिजेत. आणि दररोजचा व्यायाम, रोज कोण कोण चालतंय ह्यातलं, वॉकिंग कोण करतं? तर पाच किलोमीटर ब्रिस्क वॉकिंग ज्याला म्हणतो आपण, फास्ट चालणे, घाम येईपर्यंत, हे प्रत्येकाने केलं पाहिजे. हे केलं तर आपले नव्वद पंच्याण्णव टक्के आजार हे आपोआप निघून जातात. चरबीयुक्त खाणं थोडं टाळा, तळलेले पदार्थ, बाहेरचं खाणं हे थोडंसं आपण कमी केलं पाहिजे. जंक फूड ज्याला म्हणतो ते आपण कमी केलं पाहिजे. भाज्या भरपूर खाल्ल्या पाहिजेत, फळं खाल्ली पाहिजेत. हा, तर आता हे वेगळं सांगायला नको, कारण आता जी जीवनशैली आपली जी आहे ती बघितली तर बरेचसे आजार आपण आपल्या वागण्याने, आपल्या चालण्याने, व्यायामाने आणि आहाराने आपण टाळू शकतो. लक्षात आलं? तर या आजच्या या शिबिरामुळे आपली सर्वांची ओळख झाली आणि आपल्यामध्ये चांगलं कम्युनिकेशन ठेवून आपण अधिकाधिक आरोग्यसेवा वृद्धिंगत करू. आता आमच्याकडे डायलिसिस विभाग लवकरच सुरू होत आहे पुढच्या दोन तीन दिवसात, तर तालुक्यातील पूर्ण सगळ्या रुग्णांना त्याचा बराच फायदा होईल. आपल्याकडे नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन सेक्शन हे देखील सुरू आहे. महिन्याला एक पन्नास साठ डिलिव्हरीज आपल्याकडे होतात. त्याच्याबरोबर आपल्याकडे सुसज्ज लॅबोरेटरी आहे, ज्याच्यामध्ये सगळ्या टेस्ट होतात, एक्सरे आहे, ई सी जी आहे, आपल्याकडे एच I V counsellor आहे. लक्षात आलं? तर वेगवेगळ्या सुविधा आपल्याकडे पुरवायच्या. ट्रॉमा सेंटरमध्ये पण आता एक मध्यंतरी बरेच महिने बंद होतं, तर आता ऑर्थोपेडिशन आपल्याकडे डेप्यूट झालेले आहेत. तर फ्रॅक्चर्स, कास्ट, प्लास्टर या गोष्टी आता ट्रीटमेंट सुरू झालेल्या आहे गेल्या दीड ते दोन महिन्यापासून. आणि अधिक अधिक आम्ही रुग्णसेवा वृद्धिंगत करण्याचा प्रयत्न करतो. हा, आपलं आता हॉस्पिटल जिल्ह्यामध्ये दोन नंबरला डिलिव्हरीच्या बाबतीत आलेलं आहे. गेल्या दोन महिन्यापासून पन्नास पंचावन्न साठ पर्यंत डिलिव्हरी आपल्या वाढलेली आहे.
घ्या नका लाजू.
Thank you.
आम्हाला सहकार्य केल्याबद्दल.
हो, या की आत या तुम्ही, आम्ही थांबतो, काय.
आत गर्दी आहे नाही आता
येतोय.
आम्हाला थांबवलंय, आम्हाला पण घ्या.
ग्रामीण रुग्णालयातील सर्व डॉक्टर कर्मचारी यांनी मोलाचे सहकार्य केले आहे, त्याबद्दल पत्रकारांच्या वतीने सर्व स्टाफ आणि डॉक्टर अधिकारी यांचा सन्मान केला जात आहे. याचा.
ठीक आहे, हो, बोलतो ना परत. त्या ठिकाणी जाऊन आपण सर्वांनी त्यांचा सहकार्य करा, सह म्हणजे सत्कार करा. आणि या ठिकाणी रुग्णालयाच्या वतीने आभार मानतो.
आजचा जो हा कार्यक्रम प्रिंट अँड डिजिटल मीडिया पत्रकार संघ दौंड तालुका आणि राज्यस्तरीय या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून उपस्थित राहिले माननीय सुनील जगताप सर, उपाध्यक्ष जिल्हाध्यक्ष प्रिंट व डिजिटल मीडिया राजेंद्र काळभोर, तसेच सचिव Sandeep Bodke, Vijay Kalbhor sir, Sandeep Navale sir, Sandeep Sonawane sir, Shashikant Raskar sir, Balasaheb Mulik, Milind Shendge आणि इतर सर्व पत्रकार बंधू आज या ठिकाणी आमच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात. तुमच्या आरोग्य हा खूप महत्त्वाचा विषय आणि त्या हिशोबा आपण या ठिकाणी हे शिबिर आयोजित केलं, त्याबद्दल आमच्या ग्रामीण रुग्णालयाच्या वतीनं, आमच्या वैद्यकीय अधीक्षक पत्की सर यांच्या वतीनं मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि असंच पुढच्या भावी वाटचालीसाठी आमचे काही आरोग्याचे प्रश्न असतील तर त्या प्रश्नासाठी तुमचं सहकार्य आम्हाला मिळावं अशी मी ग्रामीण रुग्णालयाच्या वतीनं विनंती करतो. आणि यापूर्वी बरेच पत्रकार आहेत तुमचे जे की आम्हाला वेळोवेळी सहकार्य करतात, तर असंच सहकार्य तुमच्या इथून पुढे आमच्यासाठी असावं एवढी विनंती करून आजच्या या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी ग्रामीण रुग्णालयाच्या वतीनं मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. Thank you, thank you so much.